हाय सर्वांना, माझ्या गोड मित्र मैत्रिणींना, तर कसे आहात? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. आणि आता साडेसात वाजलेले आहेत आणि आरोहीचे पप्पा पण बाजारातूनही आले आणि कामावरून पण आले, म्हणजे सोबतच बाजार पण आणला आणि कामावर पण गेले होते आणि तिकडूनच बाजार पण आणला. तर त्यांनी आणले पोहे चिवडा बनवण्यासाठी. तर ते पोहे इकडे म्हणजे कडक करून राहिलेले आहेत. तर इकडे बघू शकता सकाळचा टाईम झालेला आहे. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे सकाळचा. तर भांडे होते रात्रीचे, घासून घेतली भांडे, झाडझूड करून घेतली. आणि एका रूमची झाडझूड तर क-, दिवसातून खूप वेळा होते. अ, तसं नसते की एक रूम राहिले का झाडा नाही लागत, खूप काही झाडा लागते, झाडातच राहावं लागते. म्हणजे थोडा काही कचरा दिसला तर झाडू मारतच राहावं लागते. आणि इकडे राम पण उठलाय, तर त्याला शेव दिली आहे खाण्यासाठी, तर तो, तो शेव खाऊन राहिलेला आहे. तर मी कोहळा म्हणजे बारीक म्हणजे चिरून घेतलेली आहे. अ, आणि कसं काल बाजारातून त्यांनी कोहळा आणला, खूप दिवसानंतर कोहळा आणला, तर कोहळ्याची भाजी बनवणार, बनवणार आहे मी. कांदे चिरून घेतली बारीक आणि तेल पण गरम झालेलं आहे. मोहरी जिरा टाकलेले आहे, कांदे पण टाकलेले आणि टमाटर बारीक चिरून घेतले आहे. गोडनिंबाचा पाला होता ते पण टाकले तेलामध्ये. आणि रामच्या इकडे खाऊ संपला तर त्याला पिशवीमधून काढून दिली. तर त्याला आणखी ते कापडावर व्यवस्थित बसवली. काय कसं गादी जर सुकेलं तर मग वारत नाही ना, म्हणून मी ते कापडावर बसवली, त्याला सरकवली थोडी. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. आणि जे नवीन असेल चॅनलवरती ते चॅनलला सबस्क्राईब देखील कराल आणि बेल आयकॉनला प्रेस कराल, म्हणजे माझ्या व्हिडिओ नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत, अ, नक्की पोहोचेल. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. मी अद्रक लसणाच्या पेस्ट सकाळलाच पाट्यावरती वाटलेली होती आणि बारीक चिरलेले टमाटर. तर अद्रक लसणच्या पेस्टला छानपैकी तेलामध्ये शिजू देणार आहे. त्यानंतर मी टाकलेली आहे टमाटर, याला पण, अ, तेलामध्ये शिजू देते. त्यानंतर तिखट मीठ हळद सर्व टाकून देईन याच्यामध्ये, मग छानपैकी याला शिजू देते. तर इकडे बघू शकता कोहळ्याची पण भाजी शिजलेली आहे. तर मी काही पाणी टाक याच्यामध्ये काही टाकलेलं नाही, मी मोकळी अशी भाजी बनवते. तर, अं, कसं डब्यावरती द्यायला लागते आणि जर रसाची केला तर सांडते. तर मी मोकळी भाजी बनवते जास्त, र-, जास्त काही रसाची भाजी बनवत नाही. तर याच्यामध्ये आता झाकून घेते मी आणि कणिक पण मळून घेतलेली आहे आणि यांना जेवण पण दिलेले आहे आणि हे जेवण करून राहिले आहेत. आणि राम पण उठलेला आहे. तर आरोही तर झोपलीच राहते, ते तर उशिरा सुटते. तर आता याच्या टिफिन करून देते मी आणि भात भरून देते.
जेवला का?
तर क-, कसं त्यांच्या कंपनीमध्ये तसं जेवण तर मिळते, पण या त्यांना काही आवडत नाही कंपनीमधलं, कारण की आलूचा जास्त वापर केला जाते तिथं, तर म्हणून त्यांना काही जास्त आलू जमत नाही, काही प्रॉब्लेम असल्यामुळे आलू नाही जमत. तर मग घरचंच टिफिन नेते ते, अगोदरपासूनच नेते, अ, टिफिन ते. तर आता ब-, टिफिन करून घेतलेले, आता टिफिन पण, अ, देऊन देते त्यांना आणि ते जेवण करून राहिलेले आहेत. आणि पोळ्या राहिलेल्या करायच्या, तर ते पोळ्या काही नेणार नाही आहे. तर कसं कंपनीत छान गरम गरम पोळ्या भेटते, तर आज नाही नेत म्हणत होते. कणिक म्हणून झालेली आहे माझी तशी, पण त्यांना उशीर होत होते, तर त्यांना खालीच रिकामा डबा दिलेला आहे. कसं वरण पण मिळते तिथं, तर ते वरण तिथच्या घेते कंपनीत.
कोण रडला? कोण रडला? कोण रडते? रडून राहिला. अरे रे, पप्पा गेले तर आमचे, हो ना, पप्पा गेले तर रडून राहिला.
मग खाऊ पाहिजे ना. हा मग खाऊ तर मग खाते ना. कसे खाते खाऊ? हम्म, कसे खाते? कोण रडलं मग? आसू आसू बघा आसू हाय करून द्या. हा अजून अजून रडते, अजून अजून रडते. ओ नको रडू. ओ ओ ओ ओ नाही रडू. हाय का? हा जय जय कोणा? जय जय ते आपला जय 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 कुठं रे? जय जय हो जय जय. हो चल पुढे करायचं रे रे राम.
तर आरोहीचे पप्पा गेले आहेत कंपनीमध्ये आणि राम रडत होता. मग कसं तो मागे लागायला खूप शिकला, म्हणजे त्याचे पप्पा कुठं बाहेर गेले की तो रडायला सुरुवातच करते. तर आरोही लहान होती ते तरी म्हणजे ते रडतच नव्हती, छान अशी बाय करत होती. तर हा हा रामसुद्धा बाय करत होता, पण आज खूप रडून राहिला आहे आपल्या पप्पासाठी. त्याचे पप्पा गेले तर. आणि कधी कधी खूप रडते तो, जर दुकानात जर गेले त्याचे पप्पा तेव्हा पण रडते. तर हा मागेच लागते आपल्या पप्पाच्या. तर त्यांना उशीर पण होत होता, तर याला काही पकडला नाही, थोडेफार पकडला. तर मग तो कसं माझ्याकडे यासाठीच नाही पा पाहत होता राम, तरी त्याला जबरदस्तीने मी पकडले, जबरदस्तीने पकडले म्हणून तो रडायला बसला. तर ते गेले त्याचे पप्पा क- कामावरती आणि आता रामला शांत केलेली आहे. आणि पोळ्या पण म्हणू म्हणून म्हणजे कणिक म्हणून ठेवलेलीच होती मी, तर पोळ्या करायचे राहिलेले होते, तर पोळ्या पण लाटून घेतले अगोदर. आणि आता पोळ्या पण पूर्ण आता शेकून घेते मी आणि आरोहीला उठवून घेते अगोदर, पोळ्या करून घेते मग तिला उठवते आणि पूर्ण करते आता पोळ्या. तर कंटिन्यू करा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि जे नवीन असतात चॅनलवरती ते पण सपोर्ट करत जा आणि तुमच्या सपोर्टची खूप असं आम्हाला मदत होईल. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. तर माझ्या पोळ्या करून पूर्ण झालेले आहे आणि वातावरण पण असं चांगलं आहे. आणि कसं कालचे का कपडे काही वाळलेले नाही, पूर्ण नरम कपडे आहेत आणि जर कपडे वाळले नाही तर वास येते खराब. तर मी आता कपडे पूर्ण वाळू टाकून घेते. जास्त तर कपडे रामचेच आहे याच्यामध्ये, कारण की त्याचेच जास्त कपडे राहते सूचे. तर आणि थंडीची सू जास्तच लागते लहान मुलांना. तर आता पूर्ण वाळू टाकून घेते कपडे. त्यानंतर आरोहीला पण उठवायचे राहिलेलं आहे, तिला पण उठवून घेते आणि तिला ब्रश करायला लावते. आणि इकडे राम इकडे आलेला आहे बाहेर. कसं तो मागे मागेच येते, जेव्हा आपण बाहेर गेला तर की तोही आपल्या मागे मागे येते आणि आपल्याला पकडून पकडूनच राहते. तर इकडे कपडे टाकून झालेलेच आहे. आता आरोहीला उठवते म्हणली तर तेच उठली, झोपेतच आहे आता पण.
कुठं विमान?
आणि इकडे बघू शकता विमान आलेलं आहे, तर तिला त्याला विमान दाखवत होती.
तो विमान गेला, तो गेला विमान. दिसला का राम? दिसला राम? नंगू पुंगू आहे. गुड्डाने उठली. बारीक बारीक पाणी येत होता तर गेला पाणी. तर पूर्ण कपडे आता बाहेर टाकलेले आहे, झाडून घेते घर पूर्ण. आणि गुड्डन पण उठलेली आहे, बघू शकता <laughs> बाहेर आहे बसलेली. तिला ब्रश पण करून देते आणि हे करून घेते. पोळ्या पण झालेल्या आहेत माझ्या. व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा.
तर इथून पूर्ण झाडून झालेला आहे, बघू शकता. बेडशीट टाकले धुण्यासाठी, कारण की ना सू केला होता तर टाकलेली आहे. आणि इथे मांडले चहा, चहा पण शिजून राहिलेला आहे. आणि चहामध्ये टाकले अद्रक आणि हळद टाकले, कारण की गुड्डनला सर्दी खोकला आहे हलका, तर मग हळदीची चहा प्यायला म्हणजे बरं होते. आणि कसं सर्दी झाली तर हळदीची चहा प्यायला पाहिजे. ते मांडली आणि उकळी पण छान असं आलेलं आहे, बघू शकता. आणि इकडे माझा पिल्लू आहे राम. हाय का राम? राम हाय हाय गुड्डन हाय का? हां गुड्डन गुड्डन हाय. गुड्डन ते खाऊन राहिलेले आहेत. ते म्हणजे काल बाजार होता, तिच्या पप्पाने खाऊ आणलेला होता. तर हे रॅक पण स म्हणजे साफ करायची राहिलेली आहे. झाडून तर घेतली पण लक्षात नाही राहिलं की रॅक साफ करायचे म्हणून पुसून घ्यायचे रॅकला. पण हे सामान गिनाय बाजार आणलेला होता तर हे काढून घेते आणि मग डबेही पुसून घेते आणि रॅक पण पुसून घेते. कसं लवकरच धूळ बसते. आणि ताटे म्हणजे ठेवायला सांगितली होती दिवाणात, तर याने काही ठेवलं नाही, त्यांना वेळच नाही मिळत. कंपन कंपनीतून आल्यावरती आल्यानंतर पण त्यांना काम राहते, कारण की ते पी एफचे काम करतात सायंकाळला. तर हे मी पुसून घेते आणि मग आज सायंकाळला नक्कीच त्यां त्यांना ठेवायला लावते. ते ताटं कसं चांगलं नाही वाटत, आणखी धूळ बसते घासलेले राहिले तर. तर चाय पण शिजल्या, तर इथे कप घेते. काय झाला? तर आरोहीला तर प्लेटमध्ये द्यायला लागते चहा.
तर इथे चहा पण शिजलेला आहे आणि आता आरोहीला पण देऊन देते आणि मी पण पिते चहा. तर कसं असते ना, चहा पिल्याशिवाय चांगलं वाटत पण नाही. आता सवय झालेली आहे चहा पिल्याशिवाय कसं काम करण्याची इच्छा पण होत नाही. तर मी सकाळला काही चहा पित नाही, डायरेक्ट आरोही उठली तेव्हाच मी चहा मांडते. तर आता सर्व इथं चहा नाश्ता सर्व झालेला आहे. आता झाडू तर मारून झालेलेच आहे, पण आता लक्षात आलं की सा-, इथून साफसफाई करायची राहिली रॅकची. तर डबे पण खाली उचलून घेते आणि त्या डब्याला पण पुसून घेते. आणि कसं धूळ वगैरे कसं बसतच राहते, हप्त्यातून एक एकदा तरी पुसतच राहावं लागते, नाहीतर धूळ बसते, उंदरं गेले ते तर असं कसं गंदगी करून ठेवते इथं रॅकमध्ये, तर म्हणून चांगलं नाही वाटत. तर आता मी ओल्या कपड्याने पूर्ण पुसून घेते याला आणि अगोदर हे सामान काढते, नंतर ओल्या कपड्याने पुसून घेते मी. तर बघू शकता इकडून पूर्ण डबे झालेले आहे काढून. आता मी आता झाडून घेते इथून. आणि इथं कसं वरच्या खाण्यामध्ये आहे ना उंदर पूर्ण असं खराब करून ठेवलेला होता, म्हणजे कसं टमाटर राहते ठेवलेले, तर टमाटर खाण्यासाठी उंदरं येतात, तर टमाटर खातेत म्हणून ते टमाटर झाकूनच ठेवावं लागते मला टोपलीमध्ये.
अगोदर काही उंदरं येत नव्हते आमच्या घरी, तर आता ना आठ पंधरा दिवस जास्त झाले आहेत का उंदरच खूप येतात आमच्या घरामध्ये. अगोदर काही येत नव्हते. आणि आरोहीचे पण कपडे म्हणजे एक हो कपडा होता चांगला छान असे जर्सी छान गुलाबी कलरची, ते पण असं कातरून ठेवला, म्हणजे हातावर पूर्ण असं पूर्ण असं गड्डे गड्डेच करून ठेवला, असे छिद्र छिद्र त्या कपड्याला. एवढा चांगला ते टॉप होता छान असं, ते पण खराब करून ठेवला. आणि ओला कापड घेतलेले आहे आणि कपड्याने पूर्ण आता पुसून घेते ओल्या कापडाने रॅकला. डब्याला पण धूळ बसलेली होती, तर डब्याला पण पूर्ण आता पुसून घेते. कसं डब्याला पण पुसत राहिलं तर चांगलं वाटते, नाही तर धूळ जर बसलं आपल्याला चांगलं नाही वाटत. तर इकडे पूर्ण झालेलं आहे म्हणजे पुसून सर्व, आणि वाढलेला पण आहे, डबे पण पुसून घेतलेले आहे पूर्ण. तर आता डबे मी लावून घेते याच्यामध्ये रॅकमध्ये. आणि ते जे दोन डबे होते तांदळा तांदळाचा आणि गव्हाच्या पिठाचा, ते समोर ठेवलेले होते पाठीवरती, जिथे हेंगर ठेवलेला याचा कपड्याचा सूप ठेवलेलं आहे तिथंच ठेवलेले होते दोन डबे, कारण की जड होते तर मग ते त्यांनी तिथंच ठेवलेला होता. आणि रॅकला जास्त म्हणजे वजन होईल म्हणून त्यांनी तिथंच ठेवला. तर आता मी इथेच ठेवून देते, म्हणजे व्यवस्थित वाटते आणि तेवढी जागी कशी छान वाटते आणि खुली राहते, म्हणून मी इथेच ठेवली या डब्यामध्ये. आणि इथे ठेवते म्हणजे एक डबा तिखटाचा, तर हा काही इथं खाना असल्यामुळे मुळे मावतच नव्हता, तर मग वरतीच ठेवली मी डब्बा तिखटाचा. आता मी पूर्ण डबे अशी व्यवस्थित लावून घेते. तर इकडे पूर्ण डबे लावून झालेले आहे आणि औषध होते आरोहीचे आणि रामचे, आणि आरोहीच्या पप्पाचे पण औषधे आहेत. आणि कसं हे बिनाकामाच्या वस्तूच आहेत. आता सर्दी खोकल्याचे मी औषध राहू देते दोघांचे पण, पण देणार तर नाही, कारण खूप दिवस झाले त्या औषधीला असो आपल्या घरी. आणि जे बिनाकामाचे वस्तू आहेत औषधच आहे, पण ते आता काही देत नाही, म्हणजे कसे पोटदुखीचे हे ते औषध आहेच आरोहीच्या पप्पाची, तर ते आता मी बाहेर टाकून देते, म्हणजे कचऱ्यामध्येच फेकून देते. बिनाकामाच्या वस्तू घरात ठेवणं चांगलं नसते. आणि जे दो फक्त चार पाच औषध मी घरी ठेवलेले आहे आतमध्ये आणि मग बाहेर टाकलेली आहे. आणि बघू शकता इकडे भांडे सकाळचे घासलेले होते आणि फरशी पण पुसून झालेली आहे तशी व्यवस्थित, गॅस ओटा पण पुसून झालेला आहे, पाणी मांडलेलं आहे आरोहीसाठी गरम, तिला अंगणवाडीमध्ये न्यायचं राहिलेले आहे. आणि इकडे रॅक अशी पूर्ण म्हणजे लावून झालेले आहेत डबे रॅकमध्ये. आणि मिरची ठेवलेले आहेत वारलेवाले, ते मी आता वरती ठेवून देते. आणि भाजीपाला ठेवलेले आहेत, कसं मग खाली काही ठेवू शकत नाही. आणि रा-, खाली भाजीपाल्याचे टोपल्या राहिले तर राम फेकते. आणि दिवाणाची हालत बघू शकते यानं रामने कसा केलेला आहे. आणि इथे डबे ठेवलेले होते, इथचे डबे मी उचलली आहे आणि रॅकमध्ये ठेवलेली आहे.
तर इकडे आरोहीला मी देणार आहे गुलाबजामुन, पण तिला माहीत नाही की गुलाबजामुन आहे म्हणून. तिला सांगून ठेवलेली होती की तुझ्यासाठी सरप्राईज आहे म्हणून. कसं काकू बाहेर गेले होत्या, म्हणजे कार्यक्रम होता तर ताईच्या रिलेटिव्हमध्ये, तर त्यांनी आणलेला आहे गुलाबजामुन, त्यांनी दिला मला आरोहीला देशील म्हणून. तर तिला सकाळलाच सांगली की त्यासाठी सरप्राईज आहे, तर ते माझ्या मागे लागली कोणता सरप्राईज आहे कोणता सरप्राईज आहे म्हणून, म्हणून मी त्याला सांगली नाही.
डोळे लाव, डोळे लाव पहिला, डोळे लाव, मग तुला सरप्राईज देते.
आता सांगते तिला काय देणार आहे तर.
गुड्डनला खूप आवडते हे वस्तू, म्हणजे डिश. डोळे लाव, झालं का? इकडे बघ,
हे घे, तुला आवडते ना गुलाबजामुन? खा. सकाळपासूनची मागं लागली होती सरप्राईज, कोणता सरप्राईज आहे माझ्यासाठी, कोणता सरप्राईज आहे? तर गुलाबजामुन काकून दिलेली गुलाबजामुन. खा आता. तो शेव खाऊन राहिलेला आहे. बेस्ट बेडशीट टाकायची राहिलेली आहे. कामं झाले आहेत, फक्त आता माझे आंघोळ राहिलेली आहे. मस्त चिमणी आलेली आहे आमच्या घरी बाहेर. खा. हाय बर राम, हाय का ते करते. हा, अंगणवाडीमध्ये नेऊन द्यायचं राहिला. आणि ते चार्जिंग लावलेलं आहे याला. हाय कर ना.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये.
हाय.
Bye bye.